नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळी बीरेश्वर शाखेच्या नूतन इमारतीचा पायाभरणी समारंभ उत्साहात. कोगनोळीच्या वैभवामध्ये नूतन इमारतीमुळे भर पडेल, कुमार पाटील यांचे आश्वासन. एक्संबा येथील बिरेश्वर क्रेडिट सोसायटीच्या कोगनोळी शाखेच्या नूतन इमारतीचा पायाभरणी शुभारंभ शुक्रवारी सकाळी शाखा चेअरमन कुमार पाटील व सौ पद्मा पाटील यांच्या शुभ हस्ते विधिवत पूजन करून करण्यात आला. या धार्मिक कार्यक्रमाचे पौराहित्य डॉक्टर अंकित पंडित यांनी केले. प्रारंभी सर्वांचे स्वागत शाखा मॅनेजर उमेश पाटील यांनी केले. यावेळी विधिवत पूजन, आरती आदी कार्यक्रम पार पडले. यावेळी बोलताना शाखा चेअरमन कुमार पाटील म्हणाले की, माजी मंत्री व विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली बिरेश्वर शाखेने अनेक राज्यामध्ये सेवाभाव जपलेला आहे. लोकांच्या मनामध्ये संस्थेबद्दल आदरभाव, विश्वासार्हता असल्यामुळे संस्था गगनभरारी घेत असून कोगनोळी येथील नव्याने शुभारंभ करण्यात आलेल्या इमारतीमुळे संस्थेच्या वैभवात तसेच गावाच्या वैभवात भर पडेल असा विश्वासही यावेळी त्यांनी व्यक्त केला. या पायाभरणी समारंभास आडी हंचनाळ ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष बबन हवलदार, शिवगोंडा पाटील, अरुण पाटील काका, ग्रामपंचायत सदस्य सौ विद्याताई भटकर, विलास नाईक सर, हलसिद्धनाथ समूहाचे संस्थापक विठ्ठल kolekar सर, रामचंद्र कोळी, बबलू पाटील, कुमार भटकर, रंगराव कागले, रावसाहेब खोत, ओंकार हंचनाळे, अजित पाटील, वर्षा जाधव, गुलाब मजगे, महावीर चिंचणे, सचिन निकम, शकील नायकवडे, नितीन कोकणे यांच्यासह कोगनोळी भाजपा कार्यकर्ते, बिरेश्वर शाखा कोगनोळीचे सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. शेवटी शिवराज पन्नुरे यांनी सर्वांचे आभार मानले. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
प्रवेश प्रवेश. आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.